मित्रांनो, दिवाळी म्हटलं की लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा क्षण असतो. प्रत्येक जण या दिवशी आपल्या घरात सुख, संपत्ती आणि शांती यांचं आगमन व्हावं अशी प्रार्थना करतो. पण यंदा मात्र थोडा गोंधळ निर्माण झालाय, कारण अमावस्येची तिथी 2 दिवसांमध्ये विभागली गेली आहे. मग प्रश्न असा पडतो की लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचं? आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हाच प्रश्न स्पष्टपणे सोडवणार आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या की या वर्षीची अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर दुपारी 3:44 वाजता सुरू होऊन 21 ऑक्टोबर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. म्हणजेच या वेळेमध्ये अमावस्येचा कालावधी 2 दिवसांवर विभागला गेला आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे की लक्ष्मीपूजन नक्की कोणत्या दिवशी करायचं, 20 तारखेला करायचं की 21 तारखेला? कारण पारंपरिकदृष्ट्या अमावस्येच्याच दिवशी पूजन करणं शुभ मानलं जातं. पण या वर्षी 2 दिवसांमध्ये ती तिथी आल्याने योग्य वेळ ठरवणं आवश्यक झालं आहे. शास्त्रानुसार जर अमावस्या प्रदोष काळात सुरू होत असेल आणि तिचा कालावधी पुढच्या दिवशी 3 प्रहरांपेक्षा जास्त टिकत असेल तर दुसरा दिवस पूजेसाठी अधिक मंगल मानला जातो. त्यामुळे या वर्षीचा शुभ मुहूर्त मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने ते अधिक फलदायी, शास्त्रसंगत आणि पारंपरिक मानलं जातं. म्हणूनच या दिवशीच श्रद्धा, आनंद आणि कृतज्ञतेने माता लक्ष्मीचं पूजन करून दिवाळीचा मुख्य सोहळा साजरा करावा. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर अमावस्येची सुरुवात जरी 20 ऑक्टोबरला होत असली तरी लक्ष्मीपूजनाचा शुभ आणि योग्य दिवस 21 ऑक्टोबर हाच आहे. अनेक पंचांग आणि कॅलेंडरमध्येही यंदा लक्ष्मीपूजनाची नोंद 21 तारखेलाच दिलेली आहे, कारण या दिवशी अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींचा सुंदर योग साधतो आणि तोच काळ पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीमध्ये पूजन करावं. शास्त्र आणि ज्योतिषानुसार यंदा लक्ष्मीपूजनाचा सर्वात शुभ मुहूर्त 21 ऑक्टोबर मंगळवार संध्याकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंतचा आहे. या काळामध्ये पूजन केल्यास अधिक फलदायी आणि शुभ फळ देणारा ठरतो. तसेच ज्यांना हा वेळ जमत नाही त्यांच्यासाठी दुसरा पर्यायी मुहूर्त रात्री 7:43 ते 9:16 या दरम्यान आहे. या वेळेतही लक्ष्मीपूजन केल्याने समान शुभ परिणाम मिळतात. त्यामुळे या दिवशी मनापासून घर सजवा, दीप लावा आणि भक्तिभावाने माता लक्ष्मीचं पूजन करा, कारण हाच तो क्षण आहे ज्यावेळी संपत्ती, शांती आणि आनंद आपल्या घरात आगमन करतात. लक्ष्मीपूजनाच्या वेळी श्रद्धा आणि भावनेला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं. पूजनासाठी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती वापरू शकता, पण जर मूर्ती उपलब्ध नसेल तर तिचं सुंदर चित्र, चांदीचं नाणं किंवा फोटो सुद्धा पूजनासाठी तितकंच पवित्र मानलं जातं. त्या ठिकाणी स्वच्छ लाल किंवा पिवळ्या वस्त्रावर पूजेची सामग्री सजवा. तुमच्या व्यवसायाच्या, उत्पन्नाच्या किंवा दैनंदिन व्यवहाराच्या वह्या, पासबुक किंवा खात्याशी संबंधित कागद सुद्धा पूजेमध्ये ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे सर्व तुमच्या संपत्तीचं प्रतीक आहे आणि लक्ष्मी देवी समोर ते ठेवणं म्हणजे आपल्या प्रयत्नांचा आदर आणि आभार व्यक्त करणं आहे. माता लक्ष्मीला आवाहन करताना मनात एकाग्रता ठेवून तिचं नामस्मरण करा. पूजनाच्या वेळी देवीच्या स्तोत्राचं पठण केल्यास विशेष पुण्य मिळतं. पारंपरिकरित्या लक्ष्मीपूजनात महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र पठण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे स्तोत्र केवळ धनप्राप्तीच नव्हे तर मानसिक शांततेचंही प्रतीक आहे. याशिवाय कनकधारा स्तोत्र हे सुद्धा देवीचं अत्यंत प्रिय स्तोत्र आहे, ज्याचं पठण केल्याने घरातील अडथळे आणि आर्थिक ताण दूर होतात असं मानलं जातं. तसेच लक्ष्मी स्तोत्र आणि श्रीसूक्त ही दोन्ही स्तोत्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पठणासाठी अतिशय शुभ ठरतात. विशेषतः श्रीसूक्त हे वेदांमधील अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं गेलं आहे. त्याचं पठण किंवा श्रवण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धीचा वास होतो. यामुळे या दिवशी संपूर्ण भक्तिभावाने माता लक्ष्मीचं पूजन करा, दिवे लावा आणि तिच्या आशीर्वादाने घरात आनंद, समाधान आणि ऐश्वर्य नांदो. हीच खरी दिवाळीच्या पूजेची सार्थकता आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या वेळी प्रत्येक स्तोत्र म्हणणं आवश्यक नाहीये. महत्त्वाचं म्हणजे मनापासून भक्तिभाव ठेवणं. तुम्ही यापैकी एकच स्तोत्र निवडून ते म्हणू शकता किंवा वेळ नसेल तर ते शांतपणे ऐकणंही तितकंच फलदायी ठरतं. पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप केल्यानेही तिचा आशीर्वाद लाभतो असं मानलं जातं. मनात श्रद्धा असेल, भक्तिभाव असेल तर देवता नेहमी आपल्या भावनांवर प्रसन्न होते, हेच या दिवशी लक्षात ठेवण्यासारखं आहे. मित्रांनो, या वर्षीची दिवाळी थोडी खास आहे, कारण उत्सवाचा प्रारंभ 17 ऑक्टोबर पासूनच सुरू होतोय. त्या दिवशी आहे वसुबारस म्हणजेच गोधन पूजनाचा पवित्र दिवस. त्यानंतर 18 ऑक्टोबरला साजरी होईल धनत्रयोदशी, ज्या दिवशी भगवान धन्वंतरींची जयंती सुद्धा आहे. अनेक घरांमध्ये याच दिवशी माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं आणि नवीन वस्तू, सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची परंपरा पाळली जाते. यानंतरचा दिवस म्हणजे 20 ऑक्टोबर, नरक चतुर्दशी, ज्याला आंघोळीचा आणि आरोग्य शुद्धीचा दिवस मानला जातो. पुढील दिवस 21 ऑक्टोबरला येतो, लक्ष्मीपूजनाचा मुख्य सोहळा, जेव्हा संपूर्ण देशात घरोघरी देवीचं स्वागत होतं. त्यानंतर 22 ऑक्टोबरला दिवाळी पाडवा, जो नव्या वर्षाची सुरुवात आणि कौटुंबिक आनंदाचा दिवस आहे. आणि अखेरीस 23 ऑक्टोबरला भाऊबीज, प्रेम, स्नेह आणि भावंडांच्या नात्याचा उत्सव. अशा प्रकारे 5 दिवसांचा हा सण केवळ प्रकाशाचा नाही तर एकमेकांशी जुळलेल्या भावना, परंपरा आणि आनंदाचा उत्सव आहे. तर मित्रांनो, अशी ही दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांची रोषणाई किंवा मिठाईचा सण नाही, तर आपल्यातील सकारात्मकतेचा, कृतज्ञतेचा आणि नव्या सुरुवातीचा उत्सव आहे. या दिवसांमध्ये केलेली प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक शुभकृती आणि प्रत्येक हसू हे आपल्या आयुष्यात नवं तेज घेऊन येतं. म्हणून या दिवाळीत राग, मत्सर आणि तणाव बाजूला ठेवून आनंद, प्रेम आणि एकतेचे दिवे लावूया. माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर, आपल्या परिवारावर आणि आपल्या मनावर सदैव राहो, हाच खरा उत्सवाचा आशीर्वाद आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या माहितीवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.